आमदार निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनात ठाण्यात पार पडलेल्या मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, २५००हून अधिक नागरिकांची नोंद. काल ठाणे शहरात माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री सचिवालय, मुख्यमंत्री सहाय्यता निधी तसेच धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री सामुदायिक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमास कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय निरंजनजी डावखरे यांचा पुढाकार लाभला, ज्यात गरजू नागरिकांपर्यंत मोफत व दर्जेदार आरोग्यसेवा पोहोचवण्याच्या उद्देशाने दर महिन्याला शेवटच्या रविवारी हे शिबिर आयोजित करण्यात येत आहे. कालच्या शिबिरात २५०० पेक्षा अधिक नागरिकांनी नोंदणी करून शिबिरात अनेक चाचण्या आणि रोगनिदान करण्यात आले. यावेळी तज्ज्ञ डॉक्टरांकडून सविस्तर तपासणी करून आवश्यक रुग्णांसाठी शस्त्रक्रियेची सुविधा पुरवण्यात येणार आहे. यात आज रक्त, लघवी व ECG तपासणी आणि आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी झाली. शिबिरस्थळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले, ज्यास नागरिकांनी विशेष प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाच्या उद्घाटनप्रसंगी सहकार विद्या प्रसारक मंडळ सेकंडरी स्कूलचे पदाधिकारी, मान्यवर उपस्थित होते, ज्यात संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल भानुशाली, उपाध्यक्ष श्री चंद्रकांत विघाटे, सचिव श्री मधुकर पाटील, खजिनदार श्री प्रदीप म्हात्रे यांनी विशेष हजेरी लावली. तसेच यावेळी ठाणे जिल्हा भाजपमधील अनेक मान्यवर उपस्थित होते. ठाणे जिल्हा माजी महापौर अशोकजी भोईर, माजी ठाणे शहर जिल्हा भाजप अध्यक्ष संजयजी वाघुले, कोकण पदवीधर प्रकोष्ठ सचिन मोरे, माजी नगरसेवक डॉक्टर मढवी, माजी नगरसेवक मनोहरजी डुंबरे, माजी नगरसेवक नारायणजी पवार, माजी सरचिटणीस विलासजी साठे, माजी मंडल अध्यक्ष सुदर्शन साळवी, सरचिटणीस ठाणे जिल्हा मनोहर सुखदरे, कोपरी मंडळ अध्यक्ष कृष्णा भुजबळ, कळवा मंडळ अध्यक्ष तेजस मोरया, कृष्णकुमार यादव, मीरा भाईंदर पदवीधर प्रकोष्ठ संयोजक अंशुल मल्होत्रा तसेच अनेक पदाधिकारी व अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर आणि मुख्यमंत्री सहायता निधी यांच्या संयुक्त विद्यमाने कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट निरंजनजी डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सहकार्याने आज ठाणे शहरामध्ये प्रत्येक महिन्याला महिन्याच्या शेवटच्या रविवारी आरोग्य शिबिर प्रत्येक मंडळामध्ये घेण्यात आलेले आहे. ठाणे शहरातील जवळपास 18 मंडळापैकी आजचा हा चौथा मंडळ जे आहे, या ठिकाणी कळव्याच्या मंडळामध्ये आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि जवळपास 2800 रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केली होती रजिस्ट्रेशनची. आणि आज आपण सकाळपासून पाहत असाल तर जवळपास 1800 ते 2000 रुग्णांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि 16 ते 18 आजारावरती या ठिकाणी 250 डॉक्टरांची टीम कार्यरत असून आज सकाळपासून या ठिकाणी नागरिकांची आणि रुग्णांची रीघ लागलेली आहे. भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यात अशाच प्रकारचे महाआरोग्य शिबिराचे कार्यक्रम पुढील वर्षभर ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब यांच्या माध्यमातून होणार आहेत आणि मुख्यमंत्री सहायता निधीच्या मार्फत ज्या ज्या गरजू रुग्णांना शस्त्रक्रियेची आवश्यकता आहे, अशा शस्त्रक्रियेची आवश्यकता असलेल्या रुग्णांना आपल्या भारतीय जनता पार्टीतर्फे आणि महायुतीच्या सरकारतर्फे मदत केली जाते. त्याच्यामुळे कळव्यातील मध्यमवर्गीयांना खूप मोठा दिलासा हा डावखरे साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. या ठिकाणी कळवा पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर सहकार विद्या प्रसारकाचे ट्रस्टी, कळवा पोलीस स्टेशन आणि इतर सगळ्या सामाजिक संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत केलेली आहे आणि त्या मेहनतीचं फळ म्हणून आज आपण पाहिलं असेल तर सकाळी 8 वाजल्यापासून रुग्णांची संख्या ही आतापर्यंत वाढत आहे आणि या मिळालेल्या भरघोस प्रतिसादाबद्दल आम्ही कळवेकरांचा अत्यंत आभारी आहोत आणि अशा पद्धतीचा कॅम्प पुढील महिन्यामध्ये देखील डावखरे साहेबांकडून आम्हाला मिळावा अशी त्यांना आम्ही विनंती करणार आहोत.
नमस्कार. आज 27 जुलै 2025 रोजी कळव्यात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सन्माननीय आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच ज्येष्ठ आमदार संजयजी केळकर साहेब यांच्या समन्वयाने मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष यांच्या माध्यमातून एक प्रचंड मोठं आरोग्य शिबिर कळवेकर नागरिकांसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. आज सकाळपासूनच कळवेकरांनी या शिबिरात प्रचंड प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टी परिवार त्यांचे आभारी आहोत. त्यांनी जो आमच्यावरती हा विश्वास दाखवला आहे, हा आम्ही वृद्धिंगत करण्याचा निश्चितच प्रयत्न करू. महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या आरोग्यांच्या ज्या समस्या आहेत या शिबिरातनं आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत आणि आम्ही निश्चितपणे या समस्या आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांच्या मार्फत आम्ही त्या समस्या सोडवण्याचा येणाऱ्या काळामध्ये प्रयत्न करणार आहोत. या शिबिरामध्ये साधारणतः डॉक्टर, नर्सेस आणि इतर जो सपोर्ट स्टाफ आहे अशा 250 लोकांनी आम्हाला मदत केली आहे. ठाणे महानगरपालिका असेल, सहकार विद्याप्रसारक मंडळ असेल, त्याचप्रमाणे कळवा पोलीस स्टेशन असेल आणि तमाम भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जो मनापासून या कार्यक्रमात सहभाग नोंदवला आहे त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. साधारणतः आत्तापर्यंतचा आमचा आकडा बोलतोय 2000पेक्षा जास्त रुग्णसंख्या या कॅम्पमध्ये नोंदणी झालेली आहे. त्यांनी या कॅम्पचा लाभ घेतलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये देखील अशाच वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी आपल्या कळवेकरांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल. आपण त्याला असाच प्रतिसाद द्यावा अशी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.